राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून योजनेचा सहावा हप्ता मिळण्यास कालपासून सुरुवात झाली आहे. मात्र या योजनेचे फॉर्म भरून देणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रति फॉर्म मागे मिळणाऱ्या 50 रुपयांपासून आजही वंचित आहेत. ही योजना सुरू झाली तेव्हापासूनचा लाभार्थी महिलांना मिळणारा हा सहावा हप्ता आहे. मात्र लाडक्या बहिणींचे 2 कोटी 34 लाख फॉर्म भरून देणाऱ्या आणि अगदी कमी वेळेत योजना यशस्वी करणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रति फॉर्म मागे सरकारकडून मिळणाऱ्या 50 रुपयांपासून आजही वंचित आहेत. जून महिन्यात सुरू झालेल्या या योजनेसाठी अंगणवाडी महिलांना एक फॉर्म भरून देण्यामागे 50 रुपये देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. अंगणवाडी सेविकांनी दिवस रात्र काम करून शेकडो महिलांचे फॉर्म भरून दाखवले. त्यामुळे योजनेच्या लाभार्थींची संख्या तब्बल 2 कोटी 34 लाख एवढी प्रचंड झाली आहे. योजना यशस्वी होऊन राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आलं देखील, मात्र अंगणवाडी सेविकांना प्रत्येक फॉर्म मागे 50 रुपये अद्यापही मिळालेले नाहीत. नवीन वर्षात तरी सरकार आमची आठवण ठेवेल अशी अपेक्षा आता अंगणवाडी सेविका व्यक्त करत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून देणाऱ्या अंगणवाडी सेविकांकडून नेमकी किती फॉर्म भरून घेतले याबाबतची आकडेवारी जमा करताना देखील ती पूर्णपणे घेतली नसल्याची तक्रार आज देखील आहे. काही अंगणवाडी सेविकांनी जितके अर्ज भरले त्यापेक्षा कमी अर्जांची संख्या वरिष्ठांकडून नोंदवून घेतली असल्याची चर्चा विविध प्रसारमाध्यमातून ऐकायला मिळत आहे.